veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मोबाईल शॉपी फोडून चोरी करणारा सूर्या चव्हाण पोलिसांच्या ताब्यात. नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ग्रामीण गुन्हे शाखेचे पथक जिल्ह्यात होणाऱ्या विविध चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या हेतूनं गस्त करत असताना गस्ती दरम्यान एक 19 वर्ष युवक संशयितरित्या नांदगाव खंडेश्वर बस स्थानक परिसरात फिरत असताना त्याला चौकशी केली असता त्या युवकानं यवतमाळ जिल्ह्यातील कोठोळा बेळा, तालुका आर्णी येथील रहिवासी असल्याचं सूर्या बेबीचंद चव्हाण अशी ओळख दिली. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता एक नादुरुस्त नांदू मोबाईल आढळून आला. सखोल चौकशी केली असता नांदगाव खंडेश्वर येथील सकाळच्या सुमारास मोबाईल दुकानाच्या टिनाचा पत्रा वाकून दुकानातून मोबाईल, स्मार्टवॉच, हेडफोन, चार्जर असा एकूण 18 हजारांचा मुद्देमाल त्या मुलाकडून हस्तगत करत त्याला नांदगाव खंडेश्वर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, गुन्हे शाखेचे निरीक्षक किरण वानखडे, सागर हटवार, मूलचंद बांभुरकर, अमोल देशमुख, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, सचिन म्हसांगे, मंगेश मानमोठे यांनी केली आहे.